गेल्या वर्षी आजारी होती.
तर तुमका एक ना गोष्ट दाखवची असा, ती म्हणजे ही बघा. आणि ही गोष्ट काय असा ही तुमका मी या व्हिडिओमध्ये सांगणार असाय. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय म्हणतास माऊली, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत असा आणि मी अमोल जाधव Sindhudurg darshan AJ आपल्या स्वर्गीय प्रवासात मी तुमचा मनपूर्वक स्वागत करते. आपलो आजचा जो व्हिडिओ असा ना <clears throat> ते तो आमचे गणपती जातात ना ते ती सगळ्या गोष्टी मी तुमका दाखवणार असं आहे. आणि म्हणजे थोडक्यात आमचा आज ganpativisarjan असा. काय काय जणांनी सहा दिवसांनी केले आणि गौरी गणपती, आणि आम्ही आज करणार असो कारण काल गौ गौरी गेले आणि आज गणपती सोडणार. काय काय जण अकरा दिवसांनी करणार असत. सो आज माझे गणपती येतात आणि त्या दाखवत आहे मी. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा शेवट करा. तर मित्रांनो, हकडे माझी वाडी असा ही आणि ह्यो एंट्रन्स असा आमच्या वाडीचो. इकडे आमची घरं वगैरे असतात, इकडून स्टार्ट होतात जाधववाडी, तिकडून हरकुळगाव सुरू होता. आणि इकडे ही आमची तळी असा, ज्या तळीमध्ये आम्ही ganpativisarjan करतो. आणि ता बघा कशी दुर्वा काढता दिसता ना, ता बघा गो माका पण काढा. आणि इकडे ही आमची तळी. तर पहिले आधी तुमका तळी दाखवते आमची, ज्या तळीमध्ये आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करतो. आणि मागच्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलेलं आहे, म्हणजे एक दोन वर्षापूर्वी, फक्त एक वर्षापूर्वी. आता हे काढतलं आणि इकडे सगळे असे गणपती लाईन ठेवतलो. आमच्याकडे सगळ्यांचे गणपती वाडीत सात दिवसांनी जातले, म्हणजे चार एक गणपती राहतले, बाकीचे सगळे जातलेच. तर हे असो दरवाजो असायचो आणि इकडे हे पायऱ्या असत, ज्या पायऱ्यांवरून आपण गणपती घेऊन जाऊ शकतो आणि डायरेक्ट तळीमध्ये विसर्जन करू शकतो. असे गणपती ठेवणार सगळे आणि इकडे पोचवणार. तर आमच्या गणपतीचं शेवटचं पूजन झाला आणि आता विसर्जन करणार तळीवर नेऊन. हे इकडे नवसाचे पेढे होते, नवस फेडूचो त्याचे एक किलो दो कणकवलीतनं आणलं आहे. आणि इकडे सगळ्या काढून ठेवलं आहे बघा नेवचा. तर डायरेक्ट पुढच्या वर्षी. तर ह्या गणपती बाप्पासोबत आपण ह्याचा पण विसर्जन करतो. हे काय असं तर ही शिदोरी आहे आणि ह्याच्यामध्ये भात आणि डाळ आणि तांदूळ असतात. पाच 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 दोन केलेले होते, दोन किंवा एक करतात आणि ते गणपती बाप्पा देतात. शिदोरी म्हणजे काय तर त्यासाठी हां वर्षाचे काय तर जेवण असतं. बारा होत ना, हां बारा. ह्याचा पण विसर्जन करणार आणि विडो फक्त पाटी घेऊन येणार, बाकी सगळं विसर्जन पाटावर ठेवून. आणि एक फळ तुमका नंतर दाखवतोय मी.
समय खाली ठेवा.
तो ह्याच्यात ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव, झारग्यात ठेवते.
समय खाली ठेवा.
बरोबर की पाय
अहो धरू का
नाही, तो असं पटकन नाही आणि जरा फक्त पुढे हलव जरा बस.
मोरया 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 मोरया.
हा सांगतो आमका आता त्याला. त्या दिवशी जड होतं. त्या दिवशी जड होतं.
कसं ठेवतं?
गणपती सुकलो
असंच ना, असं बरोबर आहे, बरोबर ठेव.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर बरोबर ठेव ठेव बरोबर आहे.
उभोच मारून.
एकदम आरामात, आपल्या हळू हा.
फिर आता
तू फिर ना.
पूर्व दिशे, पूर्व.
पूर्व पश्चिम आपल्या हळू. मालदीवरनं इलो खास गणपती पूजूसाठी माझं.
गणपती बाप्पा.
मोरया.
आता काय नाही फिरू शकतो ना.
तुका काय तुझ्या जमत नाही त्याला.
नाही असं म्हणतो उलट जमतं म्हणून.
तर गणपतीची ना आता उत्तर पूजा करून घेत आहे. म्हणजे उत्तर पूजा म्हणजे काय, तर आता डोक्यात हे लावणार, टिळो लावणार. इतर जे गोष्टी जेव्हा आपण पूजा करतो ना तेव्हा फक्त पायाचंच पूजन करतो आणि विड्याचं. आता डोक्याचं सुद्धा पूजन करणार आणि डोक्यात गंध लावणार आणि वरती फूल ठेवणार. पेटव पेटव.
महादेव गणपती गजानन महाराज. सालाबाद प्रमाणे आपली पूजा अर्चा केलेली असा, ती सर्व भक्तजनांनी पूजा केलेली असा. तरी ती पूजा करतेवेळी कुठच्या प्रकारचं चुकून अपराध घडले असल्यास अज्ञान लेकरं समजून आपण त्यांना माफ करा, आपण त्यांना माफ करा. आणि जे जे लोक जिकडे जिकडे कामधंदा करताय तिकडे तिकडे त्यांना सगळ्या कामात यश द्या. सगळी जी मुलं शाळा शिकतात, कुठची मुलं कोर्स करतात त्यांना सगळ्यांना यश द्या. जे जे सगळे सगळे जे काय आजार वगैरे असतील ते सगळे दूर करा. शेतीवाडी भात पीक वगैरे चांगल्या प्रकारे येऊ दे. ढोरं वासरं गुरं यांचा सगळ्यांचा सांभाळ करा. गणपती बाप्पा
मोरया
महादेव गणपती गजानन महाराज. विजय जाधव यांची भाची प्रियंका राणे ही नोकरीक लागणे म्हणून नवस केलेलो होतो, तरी ती आता नोकरीक लागलेली आहे. ते नवस फेडता असत तो फेडून घ्या गणपती बाप्पा.
मोरया. तर मित्रांनो, असं होतं आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन बघितलेलं असा आणि ते गोष्टी मी जम जमले तेवढे मी तुम्हाला दाखवले. तळी असा आमची आणि ह्या तळीमध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन झालेला. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक शेअर कमेंट करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नको.